आज मी आत्ता स- सध्या हत्तरसंग गावामध्ये प्रचारानिमित्त आलो आहे. आज जवळजवळ माझा चौथा फेरी आहे. तर जनतेशी जेव्हा मी संवाद साधतो, जनतेने घेतलेला हातातला निवडणूक आहे आणि मला एक सामान्य कुटुंबातून असल्यामुळं आणि गेल्या कित्येक वर्षापासून निस्वार्थ भावनांनी केलेला जो काम आहे, आज मला ते सार्थक होते असं दिसून येतं. जनतेच्या मनात म्हणजे जनतेने ठरवलंच आहे, त्यावेळी महादेव कोगनुरे हा दक्षिणसाठी जनसेवक म्हणून काम केलं पाहिजे असं निश्चय केलेला विषय आहे. तर एवढंच ह्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करून विनंती करेन, जसं ज्याप्रमाणे आपण प्रत्येक गावातून मला चांगला अं, साथ मिळतोय, आशीर्वाद मिळतोय, तसंच प्रत्येक गावातून मिळावं. आणि मी माझं स्वप्नच जनता आहे आणि अं, ज्यावेळी मी माझे आई वडील लहान असताना वारल्यावर मी समाजच आई वडील समजून मी समाजासाठी काम करतोय. एवढंच ह्या माध्यमातून सगळ्यांना सांगेन आणि सगळ्यांना ह्या माध्यमातून शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.